नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक वेगळा विषय मी घेऊन आलेलो आहे. तर आपल्या चॅनलवर आता मी वेगवेगळे बिझनेस रिलेटेड छोटमोठे बिझनेस दाखवत असतो आणि त्या संदर्भातचे शॉर्ट्स देखील मी अपलोड करत असतो. त्याचबरोबर माझे डेली व्लॉग्स देखील असतात. व्लॉग्स कोणाला कोणाला आवडतात त्यांनी कमेंट करून सांगा आणि आपल्या या चॅनलवर व्लॉगबरोबरच तुम्हाला बिझनेस आयडिया बघायला आवडतील का ते देखील कमेंट करून सांगा. तसंच मी हडपसरमध्ये राहतो, तर हडपसरमधील फेमस ठिकाणांचे मी व्हिडिओ बनवणार आहो आहे. जर ज्यांना कोणाला ते व्हिडिओ पाहायचे असतील त्यांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड अपलोड झाला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर पहिलं ठिकाण आता माझं शूट झालेलं आहे, व्हिडिओ एडिटिंग बाकी आहे. व्हिडिओ एडिट झाला की एक दोन दिवसामध्ये मी तो अपलोड करणार आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलवर हडपसरमधील सर्व फेमस ठिकाणे एक एक कवर करणार आहे मी. तर सर्वात प्रथम मी हडपसरमधील गीता भुवन हे हॉटेल आहे, जे खूप वर्षापूर्वीचं आहे. अगदी मी लहान असतानापासून चाळीस वर्षापूर्वीपासून मी ते बघत आहे. तर त्या हॉटेलचा मी तुम्हाला छोटासा व्ह्यू व्हिडिओ त्यांच्याबरोबर बोललेलं असं मी थोडंसं शेअर करणार आहे. ते जर तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि अजून कोणकोणते हडपसरमधील फेमस ठिकाणं आहेत ते देखील सांगा. आपण त्यांना तिथे जाऊन व्हिजिट करणार आहोत, भेटणार आहोत आणि तुम्हाला त्याबद्दल माहिती देणार आहोत. तर आपल्या या चॅनलवर तुम्हाला असे डेली व्लॉग्सबरोबरच हडपसरमधील फेमस ठिकाणे आणि छोट्या छोट्या बिझनेस आयडिया देखील मी दाखवणार आहे. तर हे चॅनल तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. नक्कीच लवकर मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेल आणि तो व्हिडिओ असणार आहे हडपसरमधील फेमस चहाचं, अगदी जुनं चहा हॉटेल आहे जे गीता भवन या नावाने प्रसिद्ध आहे. तर ते हॉटेल आणि हडपसरमधील अनेक फेमस ठिकाणे मी व्हिडिओमध्ये कवर करून त्याचे छोटे छोटे व्हिडिओ अपलोड करणार आहे. ते जर तुम्हाला आवडले तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आत्ता येणाऱ्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला लगेच तो पाहता येईल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.